वडिलांनी गहाण ठेवलेली जमीन मुलाने वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी स्वकष्टावर मिळवली. शेवगाव तालुक्यातील दैठणे-गुंजाळ येथील गोपाल गुंजाळ या मुलानं हा आदर्श निर्माण केलाय.
शेवगाव तालुक्यातील हातगाव येथील गोपाळ गुंजाळ या बारा वर्षाच्या मुलाने उभा राहिल्यापासून स्वकष्टाने चुलत्याच्या आधाराने जीवन जगण्याचा मार्ग शोधला. या मुलाने बाराव्या वर्षी बापाने ठेवलेली गहाण जमीन सोडवून नवा आदर्श निर्माण केलाय. हातगाव येथील गोपाळ संतोष गुंजाळ या तरुणाची आई तो सातव्या महिन्यात होता त्यावेळीच निधन झाले. बापही कर्जामुळे घर सोडून निघून गेला आणि त्यानंतर त्याचा सांभाळ त्याचे चुलते राजेंद्र अप्पासाहेब गुंजाळ यांनी केला. पण मुलाने लहान वयापासूनच काबाड कष्ट करून कापूस वेचून, कवटे विकून, लिंबोळी विकून तेराशे रुपये जमा करून आपल्या चुलत्याकडे दिले. चुलत्याने त्या मुलाला एक शेळी घेऊन दिली. या शेळीच्या माध्यमातून एक शेळीच्या दोन, दोनच्या चार असे करत शेळी पालन व्यवसायातून वीस हजार रुपये कमवून या पैशातून बापाने ठेवलेली गहाण जमीन त्याने सोडवली.
लिंबुळे येतले, मग मी कवठे येतले, मग बोर ऐकले, बोर येतले आणि इकले ते त्याच्यात नाही का मग आपले हजार रुपये साचले नाही का. मी पाट घेतली एक, तिचं नाही का तिचं धन झालं नाही का, त्याचे वीस हजार आले नाही का. मी लगेच अं, ती ती वावर सोडायला दिले, पप्पाचं पप्पाचे पैसे फेडले आणि नाही का आम्हाला घर नाही. म्या म्या नाही का मी लहान होतो तेव्हा आई वारली आणि बाप बाप ल- कर कर्जामुळे सोडून गेले नाही का. मी शेतातून नाही का कवटं बोरं आणि ते आणले नाही, त्याची छोटी पाड घेतली, त्या दोन चार शेळ्या झाल्या नाही का. मी नाही का लगेच इकल्या त्या आणि वीस वीस हजार आले, लगेच मी वावर सोडून घेतलं.
आता तो शेतीपूरक शेळी पालन, कोंबड्या पालन व्यवसायातून जीवन जगण्याचा मार्ग तयार करतोय. या कामी त्याचे चुलते राजेंद्र अप्पासाहेब गुंजाळ यांनी कायमच त्याला सहकार्य केलं. हा त्यांचा आदर्श इतर तरुणांनी घेत श्रमाला किती प्रतिष्ठा आहे हेच दाखवून दिले.
एक गावचा ग्रामस्थ म्हणून बोलतो. हा लहान मुलगा गुंजा माझ्या मित्राचा मुलगा आहे. त्यांनी काय केलं, अं, त्याची लहानपणी सात महिन्याच्या सात महिने असताना आई वारली. आई वारल्यानंतर अं, त्याच्या वडिलांनी इथं शेळ्याचा आणि अं, लिंबळाचा व्यापार केला. व्यापार करता करता तो व्यापारामध्ये लॉस झाला. लॉस झाल्यानंतर अं, म- बाहेरगावी नेऊन गेला. मग हा ह्या ह्या मुलाचा सांभाळ त्याच्या चुलत्यांनी केला. त्यानंतर यांनी काय केलं, लिंबळे वेचून आणल्या, लिंबळ्या वेचल्या, कवटं वेचले, कापूस वे- वेचला लोकाचा. नंतर त्याचे थोडेफार पैसे जमाले, त्याचे हजार बाराशे जमाले. नंतर त्यांनी एक छोटीशी पाट घेतली आणि ती पाट जे सांभाळ केला त्यांनी सांभाळली. आणि त्याच्यानंतर त्याच्या दोन चार शेळ्या तयार झाल्या. त्या तयार झाल्यानंतर त्यांनी काय केलं, एक अं, दोन चार शेळ्या विकल्या. विकल्यानंतर ते वीस हजार रुपये आले. वीस हजार आल्यानंतर त्यांनी वडिलाचं जे गुंतलेलं शेत जमीन होती शेत, तर ते सोडून घेतलं. आणि ते अं, सोडून घेतल्यानंतर तो म्हणजे.
प्रतिनिधी Sandeep Dehadray, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Shevgaon.